वसंत कारखाना कार्यक्षेत्रात इतर कारखान्यांच्या ऊस तोड टोळ्या वीस लाख मेट्रिक टन पाच तालुक्यात भाव योग्य नसल्याने ऊस उत्पादकांची नाराजी. विदर्भ मराठवाडा ऊस उत्पादकांचा वसंत कारखाना पोफाळी आहे. वसंत कारखान्यांनी सहकार तत्वावर असताना सहा लाख मेट्रिक टन ऊस गाळप केले, परंतु काही वर्षे कारखाना बंद होता. तीन वर्षांपासून कारखाना भाडे तत्वावर दिला. कारखाना चालू आहे. गाळप हंगाम देखील सुरू आहे. कारखाना कार्यक्षेत्रात पाच तालुके आहेत. वीस लाख मेट्रिक टन ऊस आहे, परंतु इतर कारखान्यांच्या वसंतच्या चांगल्या ऊसावर करड्या नजरा आहेत. इतर कारखान्यांकडे पुरेसा ऊस नाही. इतर कारखाने वसंत कारखान्यांच्या कार्यक्षेत्रात ऊस तोड टोळ्या टाकून वसंतचा ऊस गाळपास नेतात. महागाव व हदगाव कारखान्याकडे ऊस आहे, परंतु बाकी कारखाने आहेत त्यांना ऊस नाही. ते सर्वत्र ऊस वसंत कारखान्यांचा नेत आहे, परंतु वसंत कारखाना भैरवनाथ युनिटने भाडेतत्वावर घेतला. ऊसाच्या नोंदी सर्वाधिक आहेत. इतर कारखाने लुबाडणूक ऊस उत्पादकांनी ऊस उत्पादकांची करीत आहेत. सहकार आयुक्त यांनी ज्या कारखान्यांच्या कार्यक्षेत्रात त्या कारखान्यांचा ऊस आहे त्या क्षेत्रातच इतर कारखान्यांनी धुसफूस करू नाही असा सहकार आयुक्त यांनी नियम काढावा तरच इतर कारखाने दुसऱ्या कारखान्यांच्या क्षेत्रात मज्जाव करणार नाही. वसंतच्या कार्यक्षेत्रात इतर कारखाने यांच्या टोळ्या धुसफूस करतात, त्यावर कारखान्यांनी ऊस उत्पादकांना चांगला भाव देणे महत्त्वाचे आहे, तर इतर कारणाने वसंतच्या कार्यक्षेत्रात धुसफूस करणार नाही. प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड.